नमस्कार. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित आणि विकी कौशल स्टारर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेल्या हिंदीमधील छावा या चित्रपटाने आजवरचे सगळेच रेकॉर्ड मोडले. ऐतिहासिक चित्रपटामध्ये सगळ्यात जास्त कमाई करणारा छावा हा चित्रपट ठरलेला आहे. भारताचं बॉक्स ऑफिस कलेक्शन सांगायचं झालं तर आजपर्यंत या चित्रपटाने 600 कोटीच्या वर कमाई केली आणि पूर्ण वर्ल्ड वाईड सांगायचं झालं तर या चित्रपटाने आतापर्यंत 800 कोटीच्या वर कमाई केलेली आहे. आणि आता 2 महिन्यानंतर हा चित्रपट चित्रपटगृहातनं बाहेर पडतोय आणि सध्या OTT वरती धमाल करतोय हा चित्रपट. 11 एप्रिलपासून हा चित्रपट नेटफ्लिक्सवरती रिलीज झालाय आणि नेटफ्लिक्सवरती सुद्धा या चित्रपटाला भरपूर सारं प्रेम मिळतंय आणि सध्या तो ट्रेंडिंगला आहे. नंबर 1 नेटफ्लिक्सवर हा चित्रपट गाजतोय. बघा, हा जो काही ब्लॉकबस्टर चित्रपट आहे हा पहिल्या दिवसापासून तर आता हा चित्रपट चित्रपटगृहातनं बाहेर पडतोय तेव्हापासून या चित्रपटावर भरपूर सारी कॉन्ट्रोवर्सी होताना दिसते. कॉन्ट्रोवर्सीवर सांगायचं झालं तर जेव्हा या चित्रपटाचा पहिला ट्रेलर आला होता त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना लेझिम खेळताना दाखवण्यात आलं होतं. त्यावेळी बऱ्याचशा शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या की महाराज अशा प्रकारे लेझिम खेळत होते का किंवा खेळत असतील का, तर असं बरंचसं काही सांगण्यात आलं होतं. यावेळी छत्रपती घराण्याचे वंशज उदयनराजे भोसले साहेब यांनी सुद्धा लक्ष्मण उतेकर यांना सांगितलं की अशा प्रकारे आम्ही अजिबात खपून घेणार नाही. यानंतर लक्ष्मण उतेकर जे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत त्यांनी लगेच हा सीन काढला. त्यानंतर असे एक वाक्य महाराजांच्या तोंडून दाखवण्यात आलं होतं की हे राज्य व्हावे हे श्रींची इच्छा. खरं तर आपण मराठी माणसं आपल्याला बऱ्यापैकी याबद्दलचा इतिहास माहीत आहे किंवा आपण ऐकलं असेल, वाचलं असेल किंवा मग इतिहास जाणकारांकडून आपण ऐकलेलं आहे की हे हिंदवी स्वराज्य व्हावं हे श्रींची इच्छा असं ते वाक्य होतं. आणि लगेच इथे लक्ष्मण उतेकर यांनी ते वाक्य चेंज केलं आणि चित्रपटामध्ये आपल्याला पूर्ण वाक्य ऐकायला मिळालं की हे हिंदवी स्वराज्य व्हावे अशी श्रींची इच्छा होती. तर हे वाक्य सुद्धा तिथून काढून टाकण्यात आलं. याच्यावर सुद्धा भरपूर कॉन्ट्रोवर्सी झाली आणि सगळ्यात जास्त कॉन्ट्रोवर्सी या चित्रपटाची तेव्हा झाली जेव्हा गणोजी शिर्के जे महाराजांच्या विरुद्ध फितुरी करतात, महाराजांना पकडून देतात, त्या गणोजी शिर्केंच्या वंशजाने मोठं आंदोलन केलं, बऱ्याचशा प्रेस कॉन्फरन्स घेतल्या की अशा प्रकारे अजिबात फितुरी झाली नाही. यावरती या चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी सुद्धा छावा या कादंबरीचा दाखला दिला आणि सांगितलं की शिवाजी सावंत यांची जी छावा कादंबरी आहे त्याच्यावरतीच आधारित मी हा पूर्ण चित्रपट बनवलेला आहे. माझं स्वतःचं किंवा इतिहासाची मोडतोड होईल असं मी काहीच केलं नाही, पूर्णच्या पूर्ण त्या कादंबरीवर आधारितच हा चित्रपट आहे. तर मग ही कुठेतरी कॉन्ट्रोवर्सी थांबवण्यात लक्ष्मण उतेकर यांना यश आलं. त्यानंतर काही महाभाग असे होते की या चित्रपटाबद्दल ते बोलताना असं म्हणत होते की एवढं बॉक्स ऑफिस कलेक्शन या चित्रपटाचं अजिबात होऊ शकत नाही. तर याच्यावरती सुद्धा मग पडदा पडला. यानंतर आपला संत्या म्हणजे संतोष जुवेकर या चित्रपटामुळे मोठ्या प्रमाणात ट्रोल होत गेला. संतोष जुवेकरचा या चित्रपटामध्ये एखाद्या मिनिटाचा रोल असेल पण मात्र तो खूप सारे इंटरव्ह्यू देताना दिसत होता आणि त्याच्यामुळे तो मोठ्या प्रमाणात ट्रोल झाला. आता अशाच पद्धतीने या चित्रपटामध्ये अगदी 20 सेकंदाची भूमिका असलेला आस्ताद काळेने गरळ ओकलेले आहे. आस्ताद काळेने या चित्रपटामध्ये सूर्याची भूमिका साकारलेली आहे. तर या चित्रपटात 20 सेकंदाची भूमिका करणारा आस्ताद काळे, ज्याने सूर्याची भूमिका साकारली, त्याने या चित्रपटावर काही टीका केली आहे की इतिहास खूप वाईट पद्धतीने दाखवण्यात आलाय किंवा मग इतिहास चुकीच्या पद्धतीने दाखवण्यात आलेला आहे आणि आपला राग तो सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त करताना दिसतोय. बघा, पहिल्या पोस्टमध्ये तो काय म्हणतोय, मी आता खरं बोलणार आहे, छावा वाईट फिल्म आहे, फिल्म म्हणून वाईट आहे, इतिहास म्हणून बघायला गेलं तरी प्रॉब्लेमॅटिक आहे, सर्वतोपरी वाईट आहे. हाच आस्ताद काळे ज्याने या चित्रपटामध्ये काम केलेलं आहे तो आता सांगतोय की हा चित्रपट वाईट आहे, जर इतिहास म्हणून बघायचं झालं तर प्रॉब्लेमॅटिक आहे, सर्वतोपरी वाईट आहे. अरे आस्ताद काळे, तू या चित्रपटामध्ये काम केलंय. बघा आता मित्रांनो काय होतं ना की गल्ली बोळात संशोधक निर्माण व्हायला लागलेत. जेव्हापासून ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी तयार झाली ना तेव्हापासून संशोधकांची काही कमी नाही आहे. तर असाच कदाचित हा संशोधक असू शकतो. बघा, याचंही म्हणणं मी असं सांगत नाही की पूर्णपणे खोटं असेल, कदाचित असेल ही थोडासा चुकीचा, कारण आपण का प्रत्यक्ष महाराजांचा इतिहास बघितलेला नाहीये. ज्याने कोणी लिहून ठेवलंय किंवा आपल्या ऐकिवात जेवढं आहे किंवा बघण्यात जेवढं आहे काय तेवढंच आपण हे सगळं खरं मानलेलं आहे. कदाचित आस्तादचं म्हणणं हे खरंही असेल, पण सांगण्याचा उद्देश हा आहे की चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर 2 महिन्यांनी तू हे सगळं सांगतोयस. आता हा चित्रपट थिएटरमधनं बाहेर पडल्यानंतर तुला हे कळतंय की हा चित्रपट खूप वाईट आहे, प्रॉब्लेमॅटिक आहे. म्हणजे त्या त्या भूमिकेचे तू पैसे घेतलेस, ते गिळलेस, ते खाल्लेस, ढकार दिलीस आणि आता तुला उतरती कळा लागते की बाबा हे असं व्हायला नको होतं किंवा चुकीचा इतिहास हा दाखवण्यात येतोय. बघा, इथपर्यंत हा आस्ताद काळे थांबलेला नाही. त्यानंतर तो पुढच्या पोस्टमध्ये असे म्हणतोय की हा कुठला इतिहास आहे, महाराणी सोयराबाई सरकाराने छत्रपती संभाजी महाराजांविरुद्ध औरंगजेबाच्या मुलाला पत्र पाठवलं होतं, त्याचे काय पुरावे आहेत? या आस्ताद काळेने त्याच्यामध्ये काम केलंय. ज्या सोयराबाई महाराणी आहेत त्यांच्या बरोबर हे दरबारात बसायचे. नंतर हा आस्ताद काळे इथेही थांबत नाही, तो असं सांगताना दिसतोय की औरंगजेबाचे वय आणि आजारपण बघता तो या वेगाने चालू शकेल का? बघा, चित्रपटामध्ये असं दाखवलंय की औरंगजेब आहे ना खूप वेगाने इकडे तिकडे चालताना दिसतोय, असे केस वगैरे त्याचे उडताना वगैरे दिसत आहेत.
बघा, जेव्हा औरंगजेब दख्खनवरती, महाराष्ट्रावरती चाल करून आलेला, त्यावेळी त्याचं वय साधारणतः 65 ते 70 असेल आणि तो आजारी होता असं काही इतिहासकारांचं मत आहे. त्याचं वय तेव्हा झालं होतं. बघा, 65 ते 70 हा जो काही कालावधी आहे, इथे जास्त वय झालं असं सांगता येणार नाही. मी एक तुम्हाला उदाहरण देतो. माझी आजी आहे ना, आज 85 ते 90 या रेंजमधली आहे. आज सुद्धा माझी आजी ही डोंगरावरती जाते, लाकडं ज्या फाट्या असतात त्या फाट्यांची मुळे बांधून आज सुद्धा तो पूर्ण डोंगर उतरून त्या फाट्या घरी घेऊन येते. हे माझ्या आजीचं हे एकच उदाहरण तुम्हाला सांगतो, पण गावाकडे अशी आज पण बरीचशी लोकं आहेत की ती 80 क्रॉस केल्यानंतर सुद्धा बऱ्यापैकी शेतीची कामं करताना किंवा इतर कामं मोठ्या ऍक्टिव्हपणे करताना दिसत आहेत. आणि औरंगजेबाचं वय तर तेवढं काहीच नाही. आणि तो जो काळ होता ना, त्या काळामध्ये लोक अशी खूप स्ट्रॉंग होती. अगदी काय म्हणूया आपण, 80-90 वयापर्यंत लोक आरामात तेव्हा काम करत होती आणि धडधाकट असायचे. आता हे औरंगजेबाचं वय वगैरे याने काढलेलं आहे. मग मला तेच सांगायचं आहे आस्ताद काळेला की तू त्या चित्रपटामध्ये काम केले, त्या सेटवरती तू होतास, मग तेव्हा लक्ष्मण उतेकर यांना सांगायचंय की दादा, हे अशा प्रकारे हा जो इतिहास आहे ना तो चुकीचा आहे. मग तेव्हाच तू बोल ना, तेव्हाच सांग तू की बाबा अशा पद्धतीने नाही, हे चालणार नाही, असं हा चुकीचा आहे. पैशासाठी तेव्हा तू त्याच्यात काम केलंस, आता सगळं खाल्लं पिल्लंच, ढकार दिली आणि आता तू बोलतोस. आता हा इथेच थांबत नाही का हा वस्ताद, सॉरी आस्ताद काळे. तो पुढे असंही बोलतो की सोयराबाई राणी सरकार या परपुरुषांबरोबर बसून पान लावायच्या आणि ते खायच्या, हे कसं चालतंय? बघा, हाच आस्ताद काळे ज्यांनी सूर्याची भूमिका साकारली, सोयराबाईंच्या त्या दरबारात हा सुद्धा बसलेला असायचा आणि याचे सुद्धा काही सीन तिथे शूट झालेत. मग तेव्हाच तू आक्षेप घ्यायचा ना की लक्ष्मण दादा हे अशा पद्धतीने चूक नाही, त्याच्या अगदी बाजूलाच तू मांडीला मांडी लावून बसलेला होतास जेव्हा शूटिंगच्या वेळी, तेव्हाच तू आक्षेप घ्यायचा ना की बाबा हे असं चुकीचं आहे, असं दाखवू नये. बघा इथे अजून आणि पुढे असंही तो एक पोस्टमध्ये सांगताना दिसतोय की सोयराबाई राणी सरकारांचे अंत्यसंस्कार एका रॅन्डम नदीकाठी असं नाही व्हायचं हो. तर बघा, हे कदाचित चुकीचंही असू शकतं, पण मला हेच सांगणं आहे वस्ताद काळे, सॉरी आस्ताद काळेला की हे जे काही तू सगळं सांगतोस कदाचित तुझं म्हणणं बरोबरही असेल. आम्हाला काही जास्त इतिहासाची एवढी माहिती नाही, तुझं म्हणणं बरोबर असेल कारण तू प्रत्यक्षपणे त्या सेटवरती काम केलेलं आहेस. बघा, माझं म्हणणं ना एवढंच आहे की बघा, अशा प्रकारचे जे काही सेन्सिटिव्ह विषय असतात ना, महाराज असतील किंवा हे जे काही युगपुरुष ज्यांना आपण आयडल मानतो, तर त्यांच्यावरती किती भाष्य करायचं हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. याच्यावरती किती कॉन्ट्रोवर्सी होऊ शकते किंवा मग याचा काय परिणाम होऊ शकतो, या सगळ्याचा विचार करून नंतर भाष्य करायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तर माझं एवढंच मत आहे, माझं हे वैयक्तिक मत आहे की आस्ताद काळे बघा, 2 महिने झाले हा चित्रपट चालत होता. आता हा चित्रपट चित्रपटगृहातनं बाहेर पडल्यानंतर अशा प्रकारे भाष्य करणं हे चुकीचं आहे. तुम्ही तेव्हाच सांगायला पाहिजेत होतं की लक्ष्मण उतेकर दादा, अशा प्रकारचा जो काही इतिहास आहे ना हा चुकीचा आहे, अशा पद्धतीने दाखवायला नको होता. आणि मग तेव्हा तू सांगायला पाहिजे की दादा हे मला काही पटत नाहीये, मी या चित्रपटामध्ये काम करत नाही, असं तू तेव्हा स्पष्ट सांगायला हवं होतं. पण आता नेमकं तुझ्या मनात काय आहे ते आता तुलाच आणि त्या परमेश्वराला ठाऊक. तर आस्ताद काळेने हे जे काही व्यक्त केलेलं आहे फेसबुकवरती, जे काही गरळ ओकलेले आहे, राग ओकलेला आहे, त्याच्याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.